News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरात शिवसैनिकांचा जल्लोष, वर्धापन दिनानिमित्त शहरात उधळला भगवा रंग. माजी महापौर, नगरसेवक आणि कार्यकर्ते एकत्र. शिवसेनेचा वर्धापन दिन झाला एक महाउत्सव. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रासह अहिल्यानगर शहरातही शिवसैनिकांनी उत्साहात वर्धापन दिन साजरा केला. प्रबोधनकार ठाकरे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेतून जन्म घेतलेल्या शिवसेनेच्या वाटचालीचा आज गौरवाचा क्षण होता. अहिल्यानगर शहरातील आराध्य दैवत विशाल गणपती मंदिरात शिवसेनेकडून महाआरतीचा भव्य सोहळा पार पडला. त्यानंतर नागरिकांमध्ये एकोणसाठ किलो पेढ्यांचे वाटप करून वर्धापन दिनाचा आनंद सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात आला. या प्रसंगी शिवसेनेचे माजी महापौर, माजी नगरसेवक तसेच आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात आणि भगव्याच्या लाटेत शिवसैनिकांनी बाळासाहेबांच्या विचाराचा जागर करत शिवसेनेच्या संघटन शक्तीचा प्रत्यय शहरवासियांना दिला.
एकोणीस जून आज शिवसेनेचा एकोणीस एकोणसाठवा वर्धापन दिन. याच्या सर्व महाराष्ट्राच्या तमाम जनतेला, देशाच्या तमाम जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर बाळासाहेब ठाकरे, प्रबोधन ठाकरे यांचे विचार घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन शिवसेना उभी राहील आणि या देशाचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल त्याच्यामध्ये शिवसेनेचं एक पान असेल आणि ज्याच्यामध्ये मराठी माणसाला उभं करण्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं जे योगदान आहे ते न विसरण्यासारखं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मराठी माणसांना कोणी उभं केलं असेल तर ते बाळासाहेब ठाकरेंच्या स्वरूपात आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात हा महाराष्ट्र उभा राहिला तो छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आणि बाळासाहेब ठाकरेंमुळे. आणि या बाळासाहेब ठाकरेंची किमया आज आपण पाहिलं असेल की अत्यंत प्रखर विचार, हिंदुत्वाचे विचार आणि हे ज्या नगर शहराच्या जनतेला अभिप्रेत आहे असे ते विचार अनिल भाईंच्या माध्यमातून आणि या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून आम्ही आज गणरायाला या ठिकाणी विनंती केली की आमचा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा तर दिल्याच, तमाम नगरकरांचं या ठिकाणी तोंड गोड करण्याचं काम आमचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे सगळेच पदाधिकारी असतील, अनिल शिंदे यांनी या माध्यमातून आपण नगरकरांचं तोंड गोड करण्याचं काम, पेढे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि नगरकरांना शुभेच्छा देतो आणि सातत्याने आपण जे प्रेम या नगर शहराच्या शिवसेनेवर केलेलं आहे ते इथून पुढच्याही काळात असंच राहून द्या. निश्चित आपण अत्यंत चांगला बदल या नगर शहरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये घडवू.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.